नमस्कार. षष्ठ भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये मी वैदेही विवेक वैद्य गट क्रमांक 4मधून सहभागी झाले होते. ही स्पर्धा माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आणि या स्पर्धेमध्ये चतुर्थ गटात माझा प्रथम क्रमांक आला आहे आणि त्याचं बक्षीस कुरिअरमार्फत पोचवण्यात आलेले आहे आणि मी आता ते उघडते आहे. हे प्रमाणपत्र मिळालेले आहे आणि हे सहभागाचे प्रमाणपत्र आणि हे प्रथम क्रमांक मिळाला त्याचे प्रमाणपत्र. हे रोख 1000 रुपये. आंग्ल संस्कृत कोशः आणि संस्कृत व्यवहार साहस्त्री ही दोन पुस्तकं भेट स्वरूपात मिळालेली आहेत. तसंच हे मेडल मिळालेलं आहे. मी माननीय आदिनाथ सातपुते सर यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी दिली आणि एवढं सुंदर नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.